कोरोची येथील लोकमान्य नगर, महालक्ष्मी नगर वसाहत परिसरातील महायुती भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार राहुल प्रकाश आवाडे यांच्या पदयात्रेला तरुण, युवक, महिला व पुरुष वर्गाचा मोठा प्रतिसाद मिळाला आहे. पदयात्रेच्या माध्यमातून गावातील तरुणांच्या मनात विजयाचे स्थान निर्माण होत असल्याचे चित्र दिसत असून कमळाला गावात आघाडी मिळत असल्याचे स्पष्ट होत आहे. पदयात्रा लोकमान्य नगर, महालक्ष्मी वसाहत, त्रिमूर्ती चौक, चिंतामणी गणेश मंदिर परिसर, माऊली मंदिर आणि झेंडा चौक या भागातून काढण्यात आली. पदयात्रेत तरुण आणि महिला वर्गाने उत्स्फूर्त सहभाग घेतला व कमळाच्या चिन्हाला जोरदार पाठिंबा दिला. प्रचार फेरीत ग्रामस्थांकडून फुलांची पुष्पवृष्टी होत असल्याने वातावरण उत्साही झाले होते. यावेळी दीपक तेली यांनी सांगितले, कोरोची गाव व परिसरातील विकासामुळे ग्रामस्थ समाधान आहेत. त्यामुळे प्रचार फेरीत मतदारांचा उत्स्फूर्त सहभाग आहे. गावातील प्रत्येक प्रचार फेरीला वाढता पाठिंबा मिळत असून या निवडणुकीत कमळाला प्रभागातून सर्वाधिक मताधिक्य मिळणार असल्याचा विश्वास आहे. या पदयात्रेत माजी सरपंच सुहास पाटील, मनोहर खारकांडे, संतोष वाघेला, सनी आहुळकर, कुमार आडेकर, अभिनंदन पाटील, रवींद्र कांबळे, सचिन पवळे, शीतल पाटील, बंडा पाटील, संजय शहापुरे, सुरेश चव्हाण, विकी माने, तालुका पंचायत सदस्या पूनम भोसले, वर्षा तेली, संगीता कांबळे, जीवन बनकर, सीताराम निकम, सुनील गावडे, साताप्पा देवडकर यांच्यासह महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पदयात्रेने गावात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून कमळ चिन्हाला मिळणारा पाठिंबा राहुल प्रकाश आवाडे यांच्या विजयाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरत आहे.
मध्ये मी भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदेगट, अजित पवारांची राष्ट्रवादी, ताराराणी पक्ष, RPI आणि इतर सर्व मित्र पक्षाच्या वतीनं ज्या दिवशीपासून मी भारतीय जनता पार्टी कमळ चिन्ह हे घेऊन या निवडणुकीच्या इचलकरंजी विधानसभेतनं या ठिकाणी निवडणुकीला अर्ज भरला आहे, त्या दिवशीपासून आमच्या सर्व लाडक्या बहिणींचा, माता भगिनींचा आशीर्वाद फार मोठ्या प्रमाणात मला या ठिकाणी मिळतो आहे आणि महायुतीला या ठिकाणी मिळतो आहे. मला खरोखर अभिमान आहे की माझ्याबरोबर माझे सहकारी तरुण, वडीलधारी मान्यवरांचा आशीर्वाद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी आहे. आणि पूर्ण कोरोची गाव नाही तर पूर्ण पाची ग्रामीणमधल्या आणि इचलकरंजी शहरामध्ये फार उत्स्फूर्त प्रतिसाद माझ्या पाठीमागं मतदारांचा असू दे, जनतेचा फार मोठा पाठिंबा मला या भारतीय जनता पार्टीला मिळतो आहे. हाळवणकर साहेब, आवाडे साहेबांचं सहकार्य मला त्या ठिकाणी मार्गदर्शन मिळते आणि खासदार धैर्यशील मानेसुद्धा माझ्यासाठी अहोरात्र आपल्या महायुतीची ताकद वाढवण्यासाठी सगळेजण प्रयत्न करतात.